मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये येणे सुरू झाले. सतरावा हप्ता. ही अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. ज्या बहिणीने ई के वाय सी पूर्ण केलेले आहे अशा बहिणींना लाभ मिळेल. जे बहीण निकषात बसतात अशा बहिणींना लाभ मिळेल. आणि ज्यांचं उत्पन्न अडीच लाखपेक्षा कमी आहे अशा बहिणींना लाभ चालू राहणार आहे. आणि राहिला विषय पंधराशे रुपयेचा, हे पंधराशे रुपये लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होतील. थोडी वाट बघा, जास्त नाही, थोडी वाट बघावी लागणार आहे आणि सतरावा हप्ता सुरू होणार आहे बहिणींनो. ओके, ही अत्यंत महत्त्वाची माहिती होती. चला व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या.